नाही, असं आहे की अनेक लोक काँग्रेसमधून सोडून अन्य पक्षामध्ये, विशेषतः भाजपामध्ये येण्याकडे कल अनेक नेत्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे. त्याचा अर्थच असा आहे की लोकांना काँग्रेसमध्ये काँग्रेसचं भविष्यही दिसत नाहीये आणि त्यांचे भवितव्य पक्षाबरोबर अनेकांचं भवितव्य सुद्धा निगडीत आहे आणि त्यामुळे ज्या पक्षालाच भविष्य नाही तर आपलंही भवितव्य काय राहील याचा हा प्रश्नचिन्ह अनेकांच्या मनामध्ये आहे. वर्षानुवर्ष लोक पक्षामध्ये निष्ठेने काम करत आहेत, जे काम निष्ठेने करत आहेत त्यांची कदर कुठे होत नसेल आणि पक्षाचंच भविष्य काही दिसत नसेल, नेतृत्व राज्यातलं जे आहे हे दिशाहीन आहे, काही करण्या इतपत हे तयारी नाही आणि निवडणुका एकामागोमाग एक पक्ष हरत चालला आहे, त्यामुळे स्वाभाविक याचा परिणाम लोकांच्या मनावर होत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक हे काँग्रेस सोडून आता अन्य पक्षात जात आहे.
तुमच्या त्या संपर्कात होतात का त्यांच्या
म्हणजे
नाही
प्रवेशामध्ये तुमच्या?
त्यांच्या पक्ष तुमची मध्यस्थी यशस्वी ठरली असं म्हणलं.
नाही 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 माझं काहीच, माझी कुठली मध्यस्थी नाही आणि मी कोणाला काही सांगत नाही. ज्यांना वाटेल त्यांनी यावं, आमचं काय तसं शेवटी पक्ष हा सर्वांसाठीच आहे, त्यामुळे ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायची इच्छा आहे त्यांचं स्वागतच आहे.
राजीव सातव राजीव सातव इतके म्हणजे हे होते हा, आणि खूप आमदारकी दिली काँग्रेसने.
गांधी घराण्याचे निकटवर्ती होते, प्रज्ञा सातव यांना दोनदा आमदारकी दिली, असं असताना सुद्धा त्यांनी भाजप काँग्रेस सोडली.
आपण विचार करू शकता, ज्या अर्थी जी मंडळी पक्षाशी फार प्रामाणिकपणे काम करत होती त्यांनाही हे करावं लागतंय. त्याचा अर्थच आहे की त्यांच्या निष्ठेची किंवा त्यांच्या कामाची कदर होत नसेल.
Nana Patole असं म्हणाले की भाजपला सत्तेचा माज आहे, त्या माजापोटी ते नेते फुलत.
भाजपला सत्तेचा माज आहे, त्या सत्तेपोटी नेते फोडत.
ना नानांच्या वक्तव्यामुळेच काँग्रेस डबघाईस आलेली आहे. अशा प्रकारचं वक्तव्य बेजबाबदारपणाचं जर ते करत असतील तर स्वाभाविक लोकांना ते आवडत नाही. नाना स्वतः पक्षाचे नेते होते एकेकाळी आणि अशाच वक्तव्यामुळे किंवा अशाच बेजबाबदारपणामुळे राज्यातलं सरकार पण त्यांनी घालवलं, म्हणजे अचानक सभापती पद म्हणजे अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि त्यामुळे सरकारी अडचणीमध्ये आलं, हे आपण अनुभवलेलंच आहे. तर बेजबाबदार वागण्याचे परिणाम हे राज्याला भोगावे लागलेले आहेत. आणि आज हे कार्यकर्ते सोडून चालले तर नानांच्या बेजबाबदार वागण्यामुळेच हे दिवस पाहायला मिळतात काँग्रेस.
साहेब, अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची राज्यात युती होते, नांदेडमध्ये सुद्धा पहिली फेरी पार पडली, काय ते झालं?
हे सुरुवात आहे. अपेक्षा आहे की पक्षाने समिती नियुक्त केलेली आहे, त्या समितीची चर्चा काल पहिली फेरी झालेली आहे आणि मला अपेक्षा आहे की हे सगळं सकारात्मक होईल असं मला वाटतंय.
साठ टक्के जागांचा फॉर्म्युला म्हणतायत त्यांचे स्थानिक आमदार असल्यामुळे.
साठ चाळीस.
असं आहे की शेवटी माझं मत एवढंच आहे की जे निवडून येण्याची जिथे शक्यता असेल त्या व्यक्तीला तिकीट दिलं पाहिजे, उमेदवारी दिली पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
राष्ट्रवादीचा काही प्रस्ताव वगैरे आला युतीसाठी?
तर राष्ट्रवादी चर्चा वरिष्ठ असं आहे की शिवसेना आणि भाजपाची चर्चा ही मुंबईमधल्या दोन्ही पक्षाच्या नेतृत्वाने केलेली आहे आणि त्याप्रमाणे जो निर्णय घेतलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही जिल्हा पातळीवर ही चर्चा सुरू केलेली आहे. राष्ट्रवादीशी अद्याप काही चर्चा झाल्याचं माझ्या तरी माहितीच नाही आहे आणि त्यामुळे तिथून काही निरोप आला तर मग तो विचार करते. अद्याप काही पक्ष पातळीवर तसा काही संकेत नाहीये,
हेमंत पाटील आणि चिखलीकर आज एकमेकांना भेटले आणि त्यांची
सर, इकडे आपण बघतोय, इकडे बालाजी कल्याणकर तुमच्यासोबत युती करायला सकारात्मक आहेत, मात्र त्याच शिवसेनेचे दुसरे आमदार हेमंत पाटील यांची गळाभेट घेतात.
ते मला माहीत.
चर्चा झाली त्यांच्यात अशी काय माहिती?
ही चांगली गोष्ट आहे ना, चर्चा झालीच पाहिजे. चर्चा करण्याविषयी तक्रार नाहीच आहे. आम्ही शेवटी आमची जी युती आहे ती महाराष्ट्रात तिन्ही पक्षाची युती आहे, त्यांच्यात चर्चा झाली आनंदाची गोष्ट आहे.
साहेब, संजय राऊत असं म्हणतात की शिंदे गटानं अगोदर आम नगरसेवक होण्यासाठी पाच कोटी रुपये दिले, आता निवडणूक लढवण्यासाठी दहा कोटी देतात आणि दहा हजार कोटीचं बजेट जे आहे ते महानगरपालिकेसाठी त्यांचं.
संजय राऊतांना जास्त माहीत असेल, कारण शिंदे हे अगोदर मूळचे शिवसेनेमध्ये होते, त्यामुळे ते काय करतात किंवा काय एकमेकांना बोलतात हे त्यांना अधिक माहिती असेल.
Okay, thank you.